नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का हिंदू शास्त्रामध्ये शिखेचं काय महत्व आहे? शिखा म्हणजे शेंडी. हिंदू धर्मामध्ये शिखेला अत्यंत महत्त्वाचा भाग मानला गेलेला आहे. निसर्गातील कितीतरी सजीव व निर्जीव गोष्टीच्या ठाई शिखा चिन्ह आपल्याला दिसतं. जसं वृक्षाचा शेंडा, कळसाचं किंवा पर्वताचं शिखर किंवा मोराचं किंवा अन्य पक्ष्यांचे तुरे, हे प्रत्येक हे सर्व शिखा चिन्हच मानले गेलेले आहेत. त्रिभुवनात संचार करणारे नारदमुनींची शिखा किंवा सम्राट अशोकाला राजपदी बसवण्यापर्यंत चाणक्यांनी शिखा मोकळी ठेवली होती, ही त्यांची प्रतिज्ञा आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर परंपरेपासून शिखा हे शिखा किंवा शेंडी हे महत्त्वाचा भाग आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. मग शिखा का महत्वाची आहे? आपले ऋषीमुनी असं म्हणतात, चूडा कर्म द्विजाती नाम सर्वेषामेव धर्मतः. याचा अर्थ असा आहे की चूडा कर्म म्हणजे शिखा संस्कार प्रत्येक व्यक्तीने अवश्य करायला पाहिजे. शिखा केवळ आपल्या धर्मातच नव्हे तर आर्य संस्कृतीमध्ये पण एक अविभाज्य शुभ चिन्ह मानलं जायचं. ज्याप्रमाणे इडा, पिंगला, सुषुम्ना या तिन्ही नाड्यापैकी सुषुम्ना नाडी कपाळाच्या बरोबर मध्यातून ऊर्ध्व दिशेस जाते. मानवाचा सर्वोच्च टप्पा म्हणजे आत्मसाक्षात्कार व हा आत्मसाक्षात्कार सुषुम्नेतून होतो. सुषुम्ना नाडी अपान मार्गातून मस्तकाद्वारे ब्रह्मरथात विलीन होते. आणि हे ब्रह्मरथ कुठे आहे तर जिथे आपण शिखा ठेवतो त्या ठिकाणी ब्रह्मरथ आहे. ब्रह्मरथ ज्ञानशक्ती, इच्छाशक्ती व क्रियाशक्ती या तिघांचा संगम आहे. ज्याप्रमाणे टेलिव्हिजन, रेडिओ, इंटरनेट आकाशातील स्पंदन लहरी खेचून घेण्यासाठी मोठमोठे टावर, छत्र्या इत्यादी लावतात, तसेच वैश्विक लहर ग्रहण करण्यासाठी शरीरातील ज्ञानतंतूंना जागृत करण्यासाठी शिखा म्हणजे शेंडी उपयोगी पडते. म्हणून मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या असतील, नोकरी पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल, जी काही मनाची कामना आहे ती पूर्ती करण्यासाठी तुम्हाला शेंडी उपयोगी नक्कीच पडेल. जर तुम्ही धार्मिक असाल किंवा अधार्मिक असाल तरीही तुम्ही शिखा म्हणजे शेंडी ठेवायलाच पाहिजे. दुसरे म्हणजे आता शिखा किती मोठी असावी किंवा शिखा बांधताना कोणता मंत्र म्हणावा या यासाठी ऋषी असं सांगतात, शिखेचा आकार गाईच्या खुऱ्या इतका मोठा असावा. शिखा हा महत्त्वाचा विधी आहे. सामान्यतः स्नान, दान, जप, संध्या, यज्ञ, हवन जे काही धार्मिक कार्य आपण करतो त्यावेळी शिखेला गाठ अवश्य असावी, याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर आपण भोजन करताना, झोपताना किंवा मलमूत्र विसर्जन करताना शिखा मोकळी असावी किंवा अंत्ययात्रेमध्ये सामील होत असेल तेव्हा पण शिखा मोकळी असायला पाहिजे. आता शेंडीला गाठ का बरं बांधावी याबद्दल मी तुम्हाला सांगतो. जेव्हा आपण काही शुभ अनुष्ठान करतो तेव्हा मंत्राद्वारे जी ऊर्जा तिथे निर्माण होते ती आपल्या शरीरात साठून राहायला पाहिजे, यासाठी शिखेला गाठ बांधावी हे आवश्यक आहे.
शिखाबंधन करताना काही लोक गायत्री मंत्र म्हणतात किंवा काही लोक गुरूंनी दिलेला मंत्र म्हणतात. सामान्यतः हा मंत्र शिखा बांधताना म्हणायला पाहिजे. ऊर्ध्वकेशी विरूपाक्षी मास शोणित भक्षते तिष्ठन देवी शिखाबंधे चामुंडेह पराजिते. आणि ज्या लोकांना टक्कल असेल किंवा काही कारणास्तव शिखाबंधन त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी दर्भा दर्भाला सात वेळा गाठ बांधून तो दर्भा आपल्या उजव्या मांडीवर ठेवावा, म्हणजे शिखाबंधनाचं संपूर्ण फल त्या व्यक्तीला लागतं. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जय श्रीराम.